मुक्काम पोस्ट वेळू, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मला 3 महिन्यापूर्वी मी हे अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं तर मला 10 वर्षापूर्वी मानेचे मणके पूर्ण माझे घेतले होते आणि कमरेच्या 3 मणके केलं, वरूच केलं, कराड केलं, तरी कुठल्याही दवाखान्यामध्ये मला रिझल्ट आला नाही. म्हणजे औषध घ्यायचं, इंजेक्शन घ्यायचं, तेवढ्यापुरतं राहायचं. आणि मला ते प्लेन काय व्हायला लागलं, दुखायला लागलं की मी पूर्ण झोपून असायची अक्षरशः. आणि 10 किलोमीटर जर मी प्रवास केला ना तर मला कसलंही असं म्हणजे सहनच होत नव्हतं. मी घरी गेलं तर झोपायची आणि मला ना लगेच दुखायला लागलं की दवाखान्यातच न्यायला लागायचं. आणि नंतर माझं काय व्हायचं, ते मणक्याचा त्रास व्हायला, डोकं खूप दुखायचं, असं अर्धं डोकं पूर्ण दुखायचं, सारखं सतत दुखत राहायचं. डोकं दुखायला लागलं की मला ना दवाखान्यात घेत नाही येत नाही आणि इंजेक्शन केल्याशिवाय गुण येत नव्हता आणि मी घरात काहीही काम करू शकत नव्हते. तर हे ना अमृत ज्यूस मी घेतल्यापासून इतका छान रिझल्ट भेटला मला. तर ना त्याच्या आधी मी एक चपाती जरी सकाळी खाल्ली ना तर माझी पूर्ण पोट दिवसभर गच्च राहायचं, कसलंही अन्न जिरत नव्हतं. तर हे अमृत ज्यूस चालू केल्यापासून मी 3 टाईम भरपूर जेवण करते आणि माझा रिझल्ट घेऊन मी 3 महिने पूर्ण फील्डवरती आहे सतत. मी ना हे मॅडमला रिकवर केले 3 महिन्यापूर्वी, त्यांचाच रिझल्ट आपण थोड्या वेळाने घेऊया. तर खरंच बरं का, सर्वांनी हे अमृत ज्यूस घ्या. ज्यांना त्रास आहे त्यांनी पण घ्या आणि ज्यांना नाही त्यांनी पण आरोग्य राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी अमृत ज्यूस वापरा.